राज्यात बेकायदेशीर bangladeshi घुसखोरांवर नियंत्रण ठेवण्यासाठी महाराष्ट्र सरकारने कठोर पावले उचलली आहेत. सरकारने सर्व जिल्हाधिकारी आणि संबंधित विभागांना बेकायदेशीर bangladeshi नागरिकांची एक ब्लॅक लिस्ट तयार करण्याचे आदेश दिले आहेत. या निर्णयामागे वाढती घुसखोरी आणि त्यामुळे राज्याच्या सुरक्षिततेला निर्माण होणारा धोका ही काही प्रमुख कारणे असल्याचे म्हटले जाते. तसेच सरकारी योजनांचा लाभ योग्य लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी आणि बनावट कागदपत्रांच्या आधारे मिळवल्या जाणाऱ्या सुविधा रोखण्यासाठी हे पाऊल उचलण्यात आले आहे. या कठोर नियमावलीमुळे बेकायदेशीर घुसखोरांना आळा घालण्याचा सरकारचा उद्देश आहे. महाराष्ट्र सरकारने बेकायदेशीर bangladeshi नागरिकांवर लक्ष केंद्रित करण्याची अनेक कारणे दिली आहेत. सुरक्षा हा त्यापैकी एक महत्त्वाचा मुद्दा आहे. घुसखोरांमुळे अंतर्गत सुरक्षेला धोका निर्माण होऊ शकतो, अशी सरकारची भूमिका आहे. अनेकदा हे बेकायदेशीर स्थलांतरित भारतात अवैधपणे प्रवेश करतात आणि बनावट कागदपत्रांद्वारे राहू लागतात. या बनावट कागदपत्रांच्या आधारे ते सरकारी योजनांचा लाभ घेतात, ज्या योजना वास्तविक गरजू भारतीय नागरिकांसाठी असतात. त्यामुळे अशा घुसखोरांना आळा घालणे आणि सरकारी संसाधनांचा गैरवापर थांबवणे आवश्यक असल्याचे सरकारचे म्हणणे आहे. यासाठी सरकारने सर्व प्रशासकीय विभागांना सतर्क राहण्याचे निर्देश दिले आहेत. या मोहिमेचा एक महत्त्वाचा भाग म्हणजे शिधापत्रिकांची पडताळणी करणे. अनेक बेकायदेशीर स्थलांतरित बनावट कागदपत्रे वापरून शिधापत्रिका मिळवल्याचे निदर्शनास आले आहेत. त्यामुळे सर्व विद्यमान शिधापत्रिकांची कसून चौकशी करण्याचे आदेश देण्यात आले आहे. ज्या शिधापत्रिका संशयाच्या भोवऱ्यात आहेत किंवा ज्या अवैध कागदपत्रांच्या आधारे बनवल्या आहेत, त्या रद्द करण्याची कारवाई केली जाईल. या व्यतिरिक्त नवीन शिधापत्रिका जारी करण्यासाठीही सरकारकडून कठोर मार्गदर्शन तत्त्वे जारी केली आहेत. यामुळे भविष्यात अवैध मार्गाने शिधापत्रिका मिळवणे कठीण होईल. शिधापत्रिका पडताळणीमुळे बेकायदेशीर घुसखोरांना सरकारी योजनांपासून वंचित ठेवता येईल आणि त्यांची ओळख उघड करता येईल, अशी सरकारची योजना आहे. राज्य सरकारने जिल्हाधिकाऱ्यांसह संबंधित विभागांना बेकायदेशीर bangladeshi नागरिकांची एक ब्लॅक लिस्ट तयार करण्याचे निर्देश दिले आहेत. या यादीत अशा सर्व नागरिकांची नावे समाविष्ट केली जातील ज्यांनी अवैधरित्या भारतात प्रवेश केला आणि जे बनावट कागदपत्रांच्या आधारे राज्यात वास्तव्य करतात. ही ब्लॅक लिस्ट तयार करण्यासाठी सर्व संबंधित तपास यंत्रणा आणि पोलीस प्रशासनाला सहकार्य करण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. ब्लॅकलिस्टमधील नावांची माहिती दहशतवादी विरोधी पथक, एटीएस, इतर तपास यंत्रणा दिली जाणार आहे, जेणेकरून त्यांच्यावर कठोर कारवाई करता येईल. या यादीमुळे अशा व्यक्तींना कोणत्याही सरकारी योजनांचा लाभ घेण्यापासून थांबवता येईल. या कठोर नियमावलीमुळे बेकायदेशीर घुसखोरांना मदत करणाऱ्यांवरही कारवाई करण्यात येईल, असे तरतूद केले आहे. अनेकदा बेकायदेशीर घुसखोरांना कामावर ठेवले जाते. अशा प्रकरणामध्ये संबंधित मालकावरही कारवाई करण्यात येईल, असे सरकारने स्पष्ट केले आहे. बांधकाम क्षेत्र, छोट्या उद्योगांमध्ये असे प्रकार मोठ्या प्रमाणात होत असल्याचा संशय आहे.
या व्यतिरिक्त बनावट कागदपत्रे बनवणाऱ्या टोळ्यांवरही लक्ष ठेवले जात आहे आणि त्यांच्यावर फौजदारी कारवाई केली जाईल. या कठोर उपाययोजनांमुळे अवैध घुसखोराला आळा घालण्यासोबतच या प्रक्रियेत सामील असलेल्या सर्व घटकांवर नियंत्रण आणण्याचा सरकारचा मानस आहे. सरकारच्या या निर्णयामुळे राजकीय आणि सामाजिक स्तरांवर विविध प्रतिक्रिया उमटल्या आहेत. काही पक्ष आणि संघटनांनी सरकारच्या या निर्णयाचे स्वागत केले आहे, तर काहींनी यावर टीका केली आहे. विरोधकांनी हा निर्णय राजकीय हेतूने प्रेरित असल्याचा आरोप केला आहे, तर सत्ताधारी पक्षाने हा निर्णय राज्याच्या सुरक्षिततेसाठी आणि राष्ट्रीय हितासाठी आवश्यक असल्याचे सांगितले आहे. या निर्णयामुळे अनेक गरीब आणि बेघर लोकांवर परिणाम होण्याची शक्यता असल्याचे एक मतप्रवाह आहे, ज्यांना कदाचित हे पुरेसे पुरावे सादर करणे अशक्य होईल. अशा परिस्थितीत कोणत्याही निष्पाप नागरिकाला त्रास होणार नाही याची काळजी घेण्याची जबाबदारी प्रशासनावर येते. सरकारने हे कठोर निर्देश जारी केले आहे, तरी त्यांची प्रभावी अंमलबजावणी करणे एक मोठे आव्हान आहे. अवैध घुसखोरांची ओळख पटवणे, बनावट कागदपत्रे शोधणे आणि सर्व विभागांमध्ये योग्य समन्वय साधणे काम सोपे नाही. मोठ्या शहरांमध्ये आणि ग्रामीण भागात अवैध घुसखोर विविध ठिकाणी लपून राहतात, त्यामुळे त्यांना शोधणे कठीण जाते. तसेच या प्रक्रियेमध्ये मानवाधिकार आणि कायद्याचे पालन देखील करणे आवश्यक आहे, जेणेकरून कोणताही निष्पाप व्यक्ती अनावश्यक त्रासाला बळी पडणार नाही. प्रशासनाला या सर्व बाबींचा विचार करून ही मोहीम राबवावी लागेल, जेणेकरून योग्य आणि मानवी पद्धतीने कारवाई होईल. महाराष्ट्र सरकारने उचललेल्या या पावलामुळे भविष्यात अवैध घुसखोर आणि त्यातून निर्माण होणाऱ्या समस्यांवर नियंत्रण मिळवण्याची आशा निर्माण झाली आहे. या मोहिमेच्या यशामुळे इतर राज्यांनाही असेच पाऊल उचलण्याची प्रेरणा मिळू शकते. त्याचबरोबर या कठोर नियमावलीचा उद्देश हा केवळ अवैध घुसखोरांना रोखणे नसून ज्या भारतीय नागरिकांना सरकारी योजनांचा लाभ मिळवण्याचा हक्क आहे त्यांना योग्य लाभ मिळवून देणे हा आहे. या निर्णयामुळे राज्याच्या सुरक्षिततेत आणि प्रशासनात अधिक सुव्यवस्था निर्माण होण्यास मदत होईल, अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. एकंदरीत महाराष्ट्र सरकारने bangladeshi घुसखोरांवर अंकुश ठेवण्यासाठी आणि राज्याची सुरक्षा मजबूत करण्यासाठी एक निर्णायक पाऊल उचलले आहे. ब्लॅकलिस्ट तयार करणे, शिधापत्रिकांची पडताळणी करणे आणि दोषींवर कठोर कारवाई करणे या उपाययोजनांनी अवैध घुसखोरांची समस्या दूर करण्याचा प्रयत्न केला जात आहे. या निर्णयाच्या अंमलबजावणीमध्ये काही आव्हाने असली तरी देशाची सुरक्षा आणि संसाधनांचे योग्य व्यवस्थापन या दृष्टीने हा महत्त्वाचा निर्णय मानला जातो. या निर्णयाच्या परिणामांवर भविष्यात नक्कीच लक्ष ठेवावे लागेल, परंतु तत्काळ धोरणात्मक निर्णय घेऊन सरकारने आपली कठोर भूमिका स्पष्ट केली आहे.